श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पण शत्रुपीडा खूप वाढत चाललेली आहे. शत्रुपीडा कशावरून ओळखायची आणि नक्की आपला शत्रू कोण आहे हे आपल्याला माहितीच नाही, पण आपल्याला त्रास तर होतोय. मग ही नक्की कोणती पीडा आहे, कशावरून ओळखायचं? पहा, शत्रुपीडा ओळखणं अतिशय सोपं आहे आणि शत्रुपीडा ही सर्वांनाच असते शक्यतो. कारण कसं असतं, ज्यावेळेस आपली प्रगती व्हायला सुरुवात होते त्यावेळेस आपल्या घरातीलही आपले शत्रू बनतात, बाहेरचेही शत्रू बनतात, मित्रपरिवारातील सुद्धा शत्रू बनतात. हे ओळखायचे कसे? तर हे ओळखायचं एकमेव कारण असं की पहा, आपलं खूप छान चालू होतं, खूप सुरळीत व्यवस्थित चालू होतं. प्रत्येकजण म्हणायचा, अरे बाबा तू असं काय करतो की तुझ्या इतकं छान सर्व चालू आहे, तुझा नोकरी, तुझा व्यवसाय, तुझं घर परपंच खूप सुखासमाधानात चालू आहे. इवन तुमचं नवरा बायकोचं जे काही नातं आहे ते सुद्धा किती सुंदर असं चालू आहे, तुमच्यामध्ये कधी वादविवाद नाही, कधी खटके उडत नाही, एवढं छान कसं? आपल्याला असं सर्वजण स्तुती करतात आणि अचानकपणे अचानकपणे असं वादळ आल्यागत होतं की आपलं सर्व नोकरीमध्ये पण प्रॉब्लेम इश्यू वगैरे होतात. त्याचप्रमाणे तिथे सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम तयार होतात. आपल्या उद्योग किंवा व्यवसाय जरी असेल तर त्यामध्ये सुद्धा उद्योग व्यवसाय अगदी डबघाईला जातो. जे कस्टमर येणारे होते ते सुद्धा कमी कमी होत जातात. घरामध्ये सुद्धा कंटिन्यू वादविवाद, कंटिन्यू कलह चालू होतात. छोट्या मोठ्या गोष्टींवरून पण मोठमोठे वाद होतात. अचानकपणे ॲक्सिडेंट म्हणा, अचानकपणे कोणतं तरी आजार पण म्हणा मोठं मोठं एखादं, किंवा अचानकपणे मुलांची अभ्यासामध्ये प्रगती छान होती पण अचानकपणे मुलं अभ्यास करत नाहीत, मुलांना टक्के खूप कमी पडलेत, मुलांचं अभ्यासाकडचं लक्ष अगदी विचलित झाले, किंवा तुमचा मुलगा मुलगी एखाद्या विशिष्ट डिग्रीला किंवा वि विशिष्ट अशा अकॅडमीला वगैरे आहे तर तिकडे सुद्धा मुलगा जायला कानकूस करतो किंवा मला करायचंच नाही आहे, मला काहीच करायचं नाही, डायरेक्ट असं बोलतो, शब्दात शब्द नाही त्या मुलाचा. असं कशामुळे घडतं? तर असंच हे सर्व घडतं शत्रूचा त्रास असल्यामुळं, नजर दोष झाल्यामुळं, कोणीतरी काहीतरी बाधा केल्यामुळं, कोणीतरी काहीतरी पीडा केल्यामुळं, कोणता तरी दोष आपल्याला लागल्यामुळं. तर आपल्याला जर हा दोष लागला असेल तर घाबरून जायची काही गरज नाही. कारण कारण आता विज्ञान शास्त्र इतकं पुढं गेलेलं आहे की प्रत्येक दोषावरती, प्रत्येक समस्येवरती काही ना काही विलाज, काही ना काही तोडगा, काही ना काही उपाय हा आहे आहे आहेच. फक्त आपल्याला सेवा करायची आहे, मनोभावे तो उपाय करायचा आहे आणि त्यातून आपल्याला जी समस्या आहे त्या समस्येतून आपल्याला सहजरित्या मार्ग काढायचा आहे. अधिक वेळ न घेता मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचली जाईल.
पहा, कोणतंही आजारपण असो, कोणतीही समस्या असो, कोणतंही दुःख असो, कोणतंही विघ्न असो, काहीही असो, कोणताही प्रॉब्लेम असो, कधीच खचून जायचं नाही, कधीच खचायचं नाही. उलट धीराने सामोरे जायचं, ठामपणे उभं राहायचं का मी हे करणारच, मी हे करून दाखवणारच, I can do it. फक्त एवढं म्हणा, बाकी सर्व सर्व करायला स्वामी आहे. सर्व काही स्वामीवर सोपवून द्या. स्वामी, तू मला इथपर्यंत आणलेला आहे, तू मला जन्माला घातलेला आहे, तू मला मार्ग दाखवलेला आहे. तू जो मार्ग दाखवणार, भलेही तो काट्याचा असो, भलेही तो फुलांचा असो, भलेही तो कसाही असो, त्या मार्गावरती मी चालणार. मी तुझं लेकरू आहे. जे काही माझ्या आयुष्यामध्ये व्हायचं आहे ते तुझ्या आशीर्वादाने, तुझ्या साथीने, तुझ्या साक्षीने सर्व काही होऊ दे. एवढं म्हणा, सर्व काही रस्ते, सर्व काही मार्ग सुलभ आणि सुखकर होणार, होणार, होणार. फक्त संयम ठेवा, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा, सर्व छान होणार. तर सांगायचं असं की पहिला जो उपाय आहे, जो शत्रुपीडा म्हणा, नजरदोष म्हणा, किंवा तुम्हाला कोणतीही बाधा वगैरे किंवा कोणतीही पीडा असेल किंवा कोणताही वास्तुदोष, ग्रहदोष, कोणताही दोष असू द्या, हे सर्व दूर करण्यासाठी जो उपाय करायचा आहे, हा जो उपाय आहे हा तुम्ही आठवड्यातील कोणत्याही वारी करू शकता. एकदा उपाय करायचा, नंतर let's go, सोडून द्यायचं. लक्षात पण ठेवायचं नाही मी हा उपाय केला होता, आहा, सोडून द्यायचं. इतका छान, इतका प्रभावी असा उपाय आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे? घोड्याची नाळ. जो घोडा असतो त्या घोड्याची नाळ. आता ताई घोड्याची नाळ कुठे ग भेटणार, आम्ही सिटीमध्ये राहतो. हे पाहता यांनो, आता मे महिना चालू आहे, निश्चित तुम्ही गावाला वगैरे जाल किंवा जरी सिटीमध्ये जरी राहत असाल तरीही आयुर्वेदिक साहित्य, त्याचप्रमाणे पूजेचं साहित्य जिथे भेटतं तिथे ही घोड्याची नाळ सहजरित्या तुम्हाला भेटेल. हो, सहजरित्या भेटेल. आणि आपल्याला उपाय हवा आहे, आपल्याला फरक हवा आहे, आपल्याला समस्येवरती रामबाण काहीतरी इलाज, रामबाण काहीतरी तोडगा हवा आहे, तर थोडी मेहनत, थोडे कष्ट तर तुम्हाला निश्चित करावंच लागणार आहे. एवढं निश्चित करू शकता. तर घोड्याची नाळ तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानात किंवा आयुर्वेदिक जे काही सामान भेटतं तिथे सहजरित्या मिळून जाईल. एक घोड्याची ला सॉरी एक घोड्याची नाळ लागणार आहे. त्यानंतर मोरपीस. मोरपिसाला किती महत्त्व आहे हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही हो. जे जिवंत प्राण्यापासून किंवा पशुपासून दूर होऊन सुद्धा जे जिवंत राहतं असं जे आहे ते म्हणजे मोरपीस. बाळकृष्ण, आपले जे बाळकृष्ण आहे, बाळकृष्णांच्या माथ्यावरती सदैव माता यशोदा नेहमी मोरपीस का हो लावायची, तर बाळकृष्णांच्या खोड्या खोडकर ते इतके होते की त्यांना सहज कुणाचीही नजर लागायची. त्यांना कुणाचीही नजर लागू नये, कुणाचीही वाईट दृष्टी त्यांच्यावरती पडू नये, जरी पडली तरी त्या दृष्टीपासून त्यांचं संरक्षण व्हावं यासाठी माता यशोदा कंटिन्यू त्यांच्या माथ्यावरती, डोक्यावरती काय लावायचे? मोरपीस लावायचे. म्हणून एक मोरपीस तुम्हाला लागणार आहे. मोरपीस घरामध्ये आहे ताई, ते वापरलं तर चालेल का? चालेल, काहीही हरकत नाही, ते वापरलं तरी चालेल. फक्त घोड्याची नाळ ही तुम्हाला आणावी लागणार आहे. आणि त्यानंतर लागणार आहे लाल रंगाचा एक छोटासा कपडा, किंवा आता पूजेच्या साहित्याच्या दुकानात गेलातच तर तिथनं तुम्ही हे लाल रंगाचा कपडा किंवा पोटली जरी आणली तरी चालेल. नाही पोटली भेटली तर जो घरामध्ये छोटासा कपडा आहे, अगदी ब्लाऊज पीसचा जरी घेतला तरीही चालेल, काही हरकत नाही. ब्लाऊज पीस म्हणजे कोणता? ब्लाऊज शिवलाय तो कापून आहा वापरलेला नाही, जो कोरा करकरीत एखादा ब्लाऊज पीस असेल, एखादा कपडा असेल त्याचा घेतला तर चालेल. तर तो कपडा घ्यायचा आहे, नाळ घ्यायची आहे आणि मोरपीस घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये कुठेही बसून तुम्ही हा उपाय करू शकता, काहीही हरकत नाही. अगदी देवघराच्या समोर जरी बसलात आणि तेथे बसून जरी उपाय केला तरी अतिशय अतिशय उत्तम. तेथे बसायचं, देव स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे सर्वप्रथम. त्यानंतर एक बसायला आसन घ्यायचं, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची. त्यानंतर हे सर्व साहित्यावरती गंगाजल असेल थोडं थोडं शिंपडून घ्या. गंगाजल नसेल तर गुलाब पाणी थोडंसं शिंपडून घ्या. अत्तर असेल तर अत्तर शिंपडून घ्या. त्यानंतर काय करायचं आहे, तो कपडा जो घेतलेला आहे तो कपडा एका प्लेटमध्ये अंथरा किंवा पाट असेल, चौरंग असेल त्यावरती अंथरा. त्यावरती तुम्हाला सर्वप्रथम घोड्याची जी नाळ आणलेली आहे ती नाळ ठेवायची आणि नंतर जो मोरपीस घेतलेला आहे, मोरपीस आता किती मोठा घेता हे तुमच्यावरती डिपेंड. त्याची काडी खालची जी आहे ती थोडीशी कट करून घेतली. छोट्या आकाराचा मोरपीस जरी घेतला, पहा इकडे पाठीमागे स्वामींच्या फोटोच्या पाठीमागे दिसत असेल, तर असा छोटासा जरी मोरपीस घेतला तरीही चालेल. तो मोरपीस घ्यायचा, तोही त्या नाळाच्या तिथे ठेवायचा, नाळावरती ठेवायचा आणि नंतर ना याची एक छोटीशी पोटली तयार करायची. ही पोटली तयार करायची, त्याला तीन चार पाच जितक्या गाठी देणं शक्य आहे तितक्या गाठी देऊन घ्या. आणि त्यानंतर ही पोटली जी आहे ही पोटली घ्यायची, तिथनं उठायचं, देवघराच्या समोरून उठायचं. तुमच्या घरातील चारही ज्या भिंती आहेत चारही भिंतींना ती पोटली स्पर्श करायची, टच करायची, एकदम स्पर्श करायची. आणि त्यानंतर ना जे कोपरे आहेत कोपऱ्यांना सुद्धा चारही कोपऱ्यांना, मग तुमचं फ्लॅट असो, तुमचा बंगलो असो, तुमचं काही असो, किती मोठं घर असो, प्रत्येक भिंतीला, घराच्या प्रत्येक भिंतीला तुम्हाला ही जी पोटली आहे ही टच करायची. प्रत्येक कोपऱ्याला, कितीही रूम असो, प्रत्येक रूमच्या प्रत्येक कोपऱ्याला, प्रत्येक पोटली, प्रत्येक भिंतीला ही पोटली टच करायची. टच करून झाली की त्यानंतर ना तुम्हा स्वतःवरून, तुमच्या स्वतःवरून ती पोटली सात वेळा अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेने सात वेळा ओवाळून घ्यायची किंवा फिरवून घ्यायची. सात वेळा अँटी क्लॉकवाईज, त्यानंतर ना क्लॉकवाईज सात वेळा. घरात जेवढे व्यक्ती असतील, जेवढे असतील म्हणजे पाच असू, दहा असू, दोन असू, तीन असू, प्रत्येकावरून ही पोटली सात वेळा उलट उलट दिशेने सात वेळा सुलट दिशेने अशा प्रकारे फिरवून घ्यायची. त्यानंतर जो तुमचा मुख्य दरवाजा आहे, जो तुमचा मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेरील बाजूने मुख्य दरवाजाच्या बाहेरील बाजूने बाहेर जायचं आणि बाहेरील बाजूने एखादा खिळा असेल तर त्या खिळ्याला ही पोटली बांधून टाकायची किंवा तुमचं सेफ्टी डोअर असेल सेफ्टी डोअरला जरी बांधलं तरी चालेल किंवा एखादा खिळा वगैरे साईडला इकडं तिकडे कुठेतरी ठोका आणि ती पोटली तिथं अडकून द्यायची. पहा, ही पोटली अडकवली की त्यानंतर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये इतका छान बदल होताना दिसेल की तुम्ही स्वतः कमेंट्समध्ये सांगाल की ताई हो, मी हा हा उपाय केला, तू हा हा उपाय सांगितला, पण आज माझ्या जीवनामध्ये मी इतका स्थिर स्थावर झालेलो आहे की मी म्हणजे सांगूही शकत नाही. आमचं जे नातं होतं, जे नातं तुटण्याच्या बेसवरती होतं, म्हणजे तुटण्याकडे चाललेलं होतं, अगदी आमचं डायव्होर्सपर्यंत रिलेशन गेलेलं होतं, आम्ही एकत्र राहत नव्हतो नव्हतो आम्ही एकमेकांची तोंडसुद्धा पाहत नव्हतो. पण आज आमचं नातं जे आहे ते प्रेमाचं नातं झालेलं आहे. आमच्या दोघांमध्ये रिलेशन जे आहे ते आमचं खूप मेंटेन झालेलं आहे. माझा नोकरी व्यवसाय यामध्ये मी इतकी तरक्की केलेली आहे, इतकी प्रगती केलेली आहे की मी आज खूप वरच्या स्तराला जाऊन पोचलेलो आहे. माझ्या घरामधील माझी मुलं ही सुद्धा अभ्यासामध्ये खूप प्रगती करत आहेत, खूप चांगल्या टक्क्यांनी, खूप चांगल्या मार्काने पास होत आहे पास होत आहेत. माझ्या प्रत्येक मुलावरती खूप छान असे संस्कार मी केलेले आहे. माझं घर झालं, माझं बंगला झालं, माझं जमीन जुमला सर्व काही झालं, जे मला हवं होतं ते सर्व मी माझ्या जीवनामध्ये मिळवलं, ते सर्व मला स्वामी दिलं असं तुम्ही स्वतःहून सांगाल. कारण हा जो उपाय आहे, ही जी पोटली आहे, ही पोटली इतकी प्रभावी आहे की कोणतीही बाधा असो, कोणती पीडा असो, कोणती समस्या असो, कोणताही शत्रू असो, त्या शत्रूने कितीही वाईट करण्याचा तुमचा प्रयत्न करू द्या, परंतु तो काहीच करू शकणार नाही. इतकं प्रभावी या नाळ आणि या मोरपिसामध्ये ताकद आहे. मोरपीस हे तर जिवंत आहे, आपल्याला माहिती आहे, पण नाळामध्ये, घोड्याच्या नाळामध्ये, अश्वामध्ये इतकी ताकद आहे की बस रे बस. तुम्हाला माहिती आहे हो, आईचा नाळ आणि बाळाचा नाळ ह्या दोन्हींची नाळ ज्यावेळेस तुटते त्यावेळेसही त्यामध्ये एक जिव्हाळा निर्माण जिव्हाळा असतो किंवा वेगळाच जिव्हाळा निर्माण झालेला असतो. तो जो जिव्हाळा आहे त्या जिव्हाळ्यामध्ये इतकी ताकद असते की कोणतीही वाईट शक्ती आपल्या मुलांपर्यंत, आपल्या कुटुंबापर्यंत ती कधीच येऊ देत नाही. हीच ताकद ह्या घोड्याच्या नाळामध्ये आहे. म्हणून सांगण्याचं तात्पर्य असं की आता ही पोटली किती दिवस ठेवायची, तर ही पोटली तुम्ही कितीही दिवस ठेवू शकता. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की नाही रे बाबा, माझ्या घरामध्ये पुन्हा पहिल्यासारखंच व्हायला लागलेलं आहे, पुन्हा आजारपण, पुन्हा प्रॉब्लेम्स वगैरे समस्या चालू झालेल्या आहे, त्यावेळेस ती पोटली खोला, पाण्यामध्ये प्रवाहित करा, निर्माल्यामध्ये टाकून द्या आणि पुन्हा एक नाळ आणा, पुन्हा मोरपीस घ्या, पुन्हा लाल रंगाचा कपडा घ्या, पुन्हा ह्या प्रकारे उपाय करा. खूप छान, खूप इफेक्टिव्ह असा उपाय आहे आणि एक हजार एक टक्का इफेक्ट देणारा असा उपाय आहे. खूप जणांनी केलेला आहे, खूप जणांना याचा इफेक्ट झालेला आहे, म्हणून तुमच्यापर्यंत ही माहिती पोचवत आहे. व्हिडिओ निश्चित तुम्हाला आवडत असेल हो, पण कसं असतं ना, व्हिडिओ पाहायचं आणि सोडून द्यायचं असं झालेलं आहे. आता लाईक्स पण नाही, कमेंट्स पण खूप साऱ्या म्हणजे करत नाहीत. व्हिडिओ खूप जण पाहतात पण लाईक, कमेंट, सबस्क्राईब करत चला आपल्या चॅनेलला. प्लीज सबस्क्राईब करत चला, कारण काय होतं माहिती आहे का, तुमच्या सर्वांचा सपोर्ट जर भेटला तर नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन यायला मलाही उत्साह भेटतो, मलाही नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन यायला खूप छान वाटतं. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल, माहिती पटली असेल तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.